नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस साईजचा three piece princess cut blouse cutting या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हे ब्लाऊज पीस घेतलेला आहे, अस्तर आहे हा. तर याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. तर इथे ब्लाऊजची उंची मोजलेली आहे बघा. तर आपल्याला शोल्डरपासून व्यवस्थित उंची मोजायची आहे ब्लाऊजची. तर इथे उंची बघा पावणे तेरा इंच आहे. तर पावणे तेरामध्ये आपल्याला आता एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो शिलाई मार्जिनसाठी. पावणे तेरा इंच उंची भरली आहे तर आपल्याला इथे आता पावणे चौदा इंच घ्यायचं आहे. तर इथे पावणे चौदा इंचवरती एक टिक मार्क केलेली आहे आणि समोर एक टिक मार्क करून घ्यायची आहे. पावणे चौदा इंचवरती दोन टिक मार्क करून घेतलेले आहे इथे अशा प्रकारे. आणि ही सरळ रेषा आता ओढून घ्यायची आहे. तुमचा ब्लाऊज तेरा इंच असेल तर तुम्ही चौदा घ्या, बारा असेल तयार उंची तर तुम्ही तेरा घ्या. तर आता इथे गळा आणि शोल्डर टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी इथे ब्लाऊजची साईज मोजायची आहे आपल्याला. तर इथे बघा ब्लाऊजची साईज म्हणजे चेस्ट आपली आठ इंच येत आहे, म्हणजे बत्तीसचा चौथा भाग म्हणजे आठ इंच. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आठ इंचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपल्याला इथे गळा दोनच इंच घ्यायचा आहे, कारण डीपनेक आहे. तर इथे गळा घेतलेला आहे दोन इंच आणि जे शोल्डर आहे तयार मोजायचं आहे शोल्डर. तर इथे सव्वा दोन इंच शोल्डर आहे. तर सव्वा दोन इंच तयार शोल्डर आहे, तर त्यामध्ये आपल्याला पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजेच शोल्डर जे आहे ते तीन इंच घ्यायचं आहे. सव्वा दोन इंच तयार होईल म्हणजे आपलं पाऊण इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाईल. तर इथे बघा तीन इंच शोल्डर घेतले आणि दोन इंच गळा घेतलेला आहे. आता इथे शोल्डरपासून आपल्याला खाली मुंडा घ्यायचा आहे पाच इंचवरती. तर हे बघा शोल्डरपासून खाली मी सरळ रेषा ओढत आहे, सरळ पकडायचा आहे इथे टेप आणि हे पाच इंचवरती टिक मार्क केली आहे. हे अंतर एकदा मोजून घ्यायचं, खालच्या साईडने सुद्धा पाच इंच आहे का, कारण वरचं शोल्डर जे आहे ते एकूण आपण पाच इंच घेतलं होतं. आणि ही जी आता फिटिंगची रेषा आहे ती सरळ ओढून घ्यायची आहे आपल्याला मुंडापासून. आता इथे दीड इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे, कारण ही बॅक साईड आहे आणि बॅक साईडला आपण दीड इंचवरती एक पॉईंट देऊन गोलाई देत असतो मुंड्याची. तर आता इथे गोलाई द्यायची आहे बॅक साईडची. तर अशा प्रकारे इथे आता गोलाई देऊन झालेली आहे. गोलाई व्यवस्थित गोल आली पाहिजे, नाहीतर ब्लाऊजला नंतर चोळ पडतो. तर गोलाईकडे खूप लक्ष देऊन गोलाई द्यायची आहे. आता ब्ला ब्लाऊजची चेस्ट मोजायची आहे बघा. तर हुक साईडनेच नेहमी चेस्ट मोजायची असते ब्लाऊजची. तर इथे चेस्ट आपली आठ इंच येत आहे.
हे बघा आठ इंच. तर आता काय करायचं, इथे आठ इंच आठ इंचवरती एक टिक मार्क करायची आहे आणि समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी आपल्याला सव्वा एक इंच, दीड इंच किंवा दोन इंच घ्यायचं आहे. तर मी इथे दीड इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. आणि आता मोजायची आहे कंबर. तर कंबर इथे सात इंच आहे, तर सात इंचवरती एक टिक मार्क केली आहे आणि समोर दोन इंच मी एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेणार आहे, कारण दीड इंच आपलं फिटिंगसाठी राहील आणि जे अर्धा इंच एक्स्ट्रा घेत आहे मी तर ते इथे आपल्याला बॅक साईडने टक्स टाक टाकत असतो आपण, त्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतले खालच्या साईडने. आणि आता हे सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथे मोजायचा आहे आपल्याला बॅक साईडचा गळा. तर बॅक साईडचा गळा मोजण्यासाठी ही जी बॅक साईडची गळ्याची खालची पट्टी आहे तर ती मोजून घ्यायची आहे. तर इथे सव्वा तीन इंच पट्टी आहे, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. सव्वा तीन आहे तर साडेतीन आणि पावणे चार, तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजेच पावणे चार इंचवरती टिकमार्क केलेली आहे. आणि इथे गळ्याची रुंदी खालच्या साईडने सव्वा दोन इंच ठेवली आहे आणि ही सरळ रेषा आता वरती ओढून घ्यायची आहे गळ्याची. आता मी इथे गळ्याला हलकासा मटका आकार देत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता, गोल चौकोनी. या ब्लाऊजची डिझाईन जर तुम्हाला बघायची असेल तर ते सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा बघून घ्या. आणि इथे आता बॅक साईडची पूर्ण आपली टिक मार्क झालेली आहे आणि बॅक साईड आता कट करून घेतली आहे. आता ही बॅक साईड आपल्याला या अस्तरवरती ठेवायची आहे आणि फ्रंट साईडसाठी टिक मार्क करून घ्यायची आहे. इथे बॅक साईड आहे तशी पूर्ण टिक मार्क करून घ्यायची आहे अगोदर. इथे मुंड्यासाठी टिक मार्क करून घेत आहे मी एकदा मध्यभागी आणि खालीसुद्धा एक पॉईंट दिलेला आहे पाच इंचवरती, कमी जास्त होऊ नये म्हणून. इथे दोन इंचवरती पॉईंट दिलेला आहे, म्हणजे हा जो गळा आहे तो मागे पुढे होऊ नये आपले फ्रंट साईडसाठी, आणि त्यामुळे ही सरळ रेषा ओढून घेतलेली आहे. आता इथे बॅक साईड आपली रेडी घेतलेली आहे सर्व.
आता ही मुंड्याची रेषा सरळ ओढून घ्यायची आहे पाच इंचवरती. बघा हे जसं आपण बॅक साईडला घेतलं होतं सेम, आणि समोरसुद्धा जोडून घ्यायची आहे ही रेषा सरळ. आता इथे एक इंचवरती पॉईंट द्यायचा आहे आपल्याला, कारण बॅक साईडला आपण दीड दीड इंचवरती पॉईंट घेतो आणि फ्रंट साईडला एक इंचवरती. आणि हलकीशी आतल्या साईडने ही रेषा ओढून घेतलेली आहे बघा. आता इथून आपल्याला गोलाई द्यायची आहे. ही गोलाई थोडीशी आतल्या रेषेला लागून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बाही नंतर व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते, समोरच्या साईडने चोळ वगैरे अजिबात येत नाही. तर आता इथे काय करायचं आहे, पाव इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. पाऊण इंच म्हणजे एक इंचला दोन पॉईंट कमी इतकं हे अंतर घेतलेलं आहे आणि ही सरळ रेषा इथे ओढून घ्यायची आहे. फ्रंट साईडसाठी आपल्याला नेहमी पाव पाऊण इंच एक्स्ट्रा लागतं. आता इथे समोरचा गळा मोजायचा आहे. तर समोरचा गळा मोजण्यासाठी ही जी हुक आई पट्टी असते ही मोजायची आहे. तर ही पट्टी इथे सात इंच आहे, तर त्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे आपण साडेआठ इंच घेणार आहोत. खालून बघा साडेआठ इंच घेतले आणि वरती टिक मार्क केली आहे. आणि इथे गळ्याची रुंदी दोन इंच खालच्या साईडने आणि वरच्या साईडने सुद्धा दोनच इंच आहे. ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे गळ्याची. आता इथे गळ्याचा गोल आकार मी देत आहे. आता इथे मोजायची आहे आपल्याला क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी मोजताना सुद्धा हुक साईडनेच मोजायची आहे. तर इथे आपली क्रॉस पट्टी आहे सव्वा दोन इंच, तर आपल्याला इथे घ्यायची आहे तीन इंच, म्हणजे बा जे पाऊण इंच आहे ते आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं, तर तीन इंच घेतले. आणि इथे दोन इंच आहे तर पावणे तीन इंच घ्यायचे. आणि आता इथे क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे याला. स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल ब्लाऊजचा तर तो सुद्धा चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो बघून घेऊ शकता तुम्ही जर नवीन ब्लाऊज स्टिच करत असाल. आता इथे काय करायचं बघा, शोल्डरचं सेंटर घ्यायचं आहे. दीड इंच सेंटर येईल आपलं, कारण शोल्डर आहे आपलं तीन इंच. आणि शोल्डरच्या सेंटरपासून सरळ टेप पकडायचा आहे आणि सरळ रेषा ओढलेली आहे इथे. आता इथे मी टक्स पॉईंट देत आहे साडे नऊ इंचवरती. टक्स पॉईंट दिल्यानंतर आपल्याला त्याथे प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. हलकासा तिरकसमध्ये हा आकार द्यायचा आहे. टक्स पॉईंटपासून थोडासा सरळ घेत घेत थोडासा तिरकसमध्ये अशा प्रकारे इथे प्रिन्स कटचा आकार दिलेला आहे. आता इथे दोन्ही साईडने आपल्याला पाऊण इंच मार्जिन सोडायचं आहे ब्लाऊजच्या कपसाठी.
पाऊण इंच म्हणजे एक इंचला दोन पॉईंट कमी इतकं हे दोन्ही साईडने अंतर सोडलेलं आहे. हे एकूण अंतर आता दीड इंच आहे, तर आपलं हे दीड इंच शिलाईमध्ये जाईल, त्यामुळे हे दीड इंच आपल्याला फिटिंगच्या साईडने अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही पॉईंट सरळ रेषेमध्ये जोडायचे आहेत, अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहे. आता इथे फ्रंट साईडची कट कटिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा आणि नवीन कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता इथे फ्रंट साईडची सर्व कटिंग करून झालेली आहे आणि हे जे कपडे उरलेले आहे छोटे छोटे आपले, तर यामध्ये आपल्याला क्रॉ काच बटन पट्टी वगैरे लागते, त्यासाठी हे कट करून घ्यायचे आहेत. आणि आता इथे उरलेल्या अस्तरमध्ये आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर हे डबल फोल्ड अस्तर आहे, हे बघा डबल फोल्ड आहे आणि याला परत एकदा फोल्ड करायचं आहे आपल्याला. हे अगोदर व्यवस्थित करायचं आहे, खालीवर होऊ द्यायचं नाही, बरोबर करून घेतलेले आहे आणि याला परत एकदा फोल्ड करून घेतले. चार वेळा फोल्ड करून झालेलं आहे हे अस्तर, चार वेळा फोल्ड केलेलं आहे म्हणजे आपल्या दोन्ही बाहींची कटिंग एकदाच होते. सरळ रेषा ओढून घेतलेली आहे इथे, खालीवर होऊ नये म्हणून, आणि हे कट केलेलं आहे. आता इथे आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे. तर बाहीची उंची आपली इथे साडेतीन इंच आहे, तर त्यामध्ये पाऊण इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजेच सव्वा चार इंच घ्यायचं आहे. पाऊण इंच बाकी आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाईल. बरेच जण काय करतात की एक्स्ट्रा शिलाई मार्जिन अर्धा इंच घेतात बाहीसाठी, तर मी इथे पाऊण इंच घेते. ते कसं तर तुम्ही स्टिचिंगचा व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल. आणि इथे मुंडा मोजायचा आहे बाहीचा, तर इथे मुंडा आहे साडेसहा इंच. तर बंद बाजूकडून समोर अशा प्रकारे टेप पकडायचा आहे. माझ्या साईडने मी बंद बाजू ठेवलेली आहे आणि समोर टेप पकडून अशा प्रकारे आता इथे एक आपल्याला अडीच इंचवरती पॉईंट द्यायचा आहे बाहीची गोलाई देण्यासाठी. तुम्ही इथे पावणे दोन इंचवरती सुद्धा तो पॉईंट देऊ शकता, जो मी अडीच इंचवरती दिलेला आहे. त्यांनी काय होतं की खालच्या साईडने बाही थोडी लांब राहते पावणे दोन इंचवरती घेतलं तर, परंतु मला इथे थोडी उचलती बाही ठेवायची आहे, त्यामुळे मी पावणे अडीच इंच ठेवलेलं होतं. आता इथे दोन्ही बाहीचा आकार दिलेला आहे मी, समोरील बाहीचा आणि मागील बाहीचा, आणि हे कट करून घ्यायचं आहे. ह्या दोन्ही बाहीच्या अंतर दोन्हीमध्ये जे अंतर आहे ते आपल्याला पाऊण इंच ठेवायचं आहे, म्हणजे एक इंचला किंचित असं कमी, दोन पॉईंट कमी फक्त. आता इथे बाहीची सुद्धा कटिंग झालेली आहे. तर सर्व ब्लाऊजची कटिंग करून इथे झालेली आहे आणि हे समोरचा भागसुद्धा बाहीचा इथे कट केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला इथे बघा हे अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसवरती ठेवून सर्व अस्तरची कटिंग करून घ्यायची आहे ब्लाऊज पीसवरती. ही लेस मी अगोदर काढून घेते कारण नंतर आपल्याला लेस जॉईंट करायची, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसते लेस वेगळी जॉईंट केल्यानंतर. तर इथे आता ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला आता अस्तर ठेवायचं आहे. तर इथे सर्व ब्लाऊजची कटिंग करून झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.